नमस्कार, राम राम. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर जेवण वगैरे झालं का सर्वांचं? व्हिडिओ असा क्लिअर दिसत नाही आहे. तर आज आहे रविवार, सुट्टीचाच दिवस आणि आज आहे 14 तारीख, तर आंबेडकर जयंती. तर सर्वप्रथम सर्वांना आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळीकडे धुमधडाक्यात सेलिब्रेशन होतं, आमच्याकडे पण चांगलंच होतं आहे. तर आमच्यापासून विद्यापीठ पण जवळच आहे. तर इथं 14 तारखेला आंबेडकरांचा जो पुतळा आहे विद्यापीठातला आणि विद्यापीठाच्या गेटच्या समोर आणि भडकल गेटला, तर तिथे तिथे हेलिकॉप्टरमधून फुले टाकली जातात पुतळ्यावर. तर त्या दिवशी खूपच गर्दी असते. तर सर्वांचं जेवण झालं आहे का? सर्वांचं जेवण झालेलंच असेल. तर व्हिडिओ जमतील तसे टाकतच जावा. माझा पण प्रयत्न चालू आहे, यश मिळो किंवा नाही मिळो, एक दिवस तर यश हे नक्कीच मिळतं. शेवटी प्रयत्नासी परमेश्वर, मग प्रयत्न करायलाच पाहिजे आणि मी पण प्रयत्नच करते. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे 12,000च्या वरती सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि व्ह्यूज आहे तेवढेच आहेत, व्ह्यूज काय वाढत नाही आहेत. हळूहळू चॅनल चाललं आहे मॉनिटायझेशनच्या दिशेने, मॉनिटाईज पण होईल काही दिवसांनी. तर हे सर्व तुमच्यामुळेच होणार आहे. मला तरी वाटते प्रत्येक स्त्रीने काहीतरी केलंच पाहिजे, म्हणजे काहीतरी कामधंदा करून स्वतःच्या पायावर उभे राहिलंच पाहिजे. शिक्षण हे कधीच वाया जात नाही. तुम्ही बघा, लग्नानंतर पण बरेचसे प्रॉब्लेम उद्भवतात आणि आपल्या गावाकडच्या बायका तर एकदम साध्या भोळ्या, त्यांना काहीच माहिती नसतात. प्रत्येक गोष्ट ही तर दुसऱ्यावर त्या डिपेंड असतात. आणि जेव्हा वाईट वेळ येते त्यावेळेस कुणीच साथ देत नाही, कारण प्रत्येकाला स्वतःचंच पडलेलं असतं आणि प्रत्येक स्वतःचा संसार सोडून दुसरं कुणी आपल्याकडे थोडीच लक्ष देईल. त्यामुळे काहीतरी काम हे करायलाच पाहिजे. मी तर मुलींसाठी म्हणत असते काहीतरी शिकायलाच पाहिजे. लग्न 18 वर्षानंतर गावाकडे कसे लग्न करून देतात, लग्नच केलं पाहिजे असं नाही. लग्न करून पण तुम्ही शिकू शकता. शिवण क्लास आहे, पार्लर आहे, बाकीचे छोटे छोटे कोर्सेस आहेत, ते आपल्याला भविष्यात कधी पण कामी पडतात.
तर तसं विचार केला तर तुम्ही हे बघा, माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे शिलाई मशीन आहे. मला गरज नाही आहे शिलाई मशीनची, पण तरी पण मी शिकले. म्हणजे मी तर त्यावेळेस जॉब करता करता क्लासेस होते गव्हर्मेंटचे म्हणून शिकले. त्याला फीस पण नाही लागली, फक्त फॉर्म फीस भरली. अशा गव्हर्मेंटच्या कित्येक म्हणजे त्यांनी सुविधा काढलेल्या आहेत, कोर्सेस काढलेले आहेत, ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही, आपल्याला माहिती होत नाही. फ्रीमध्ये असतात, फक्त फॉर्म बी द्यायचे आणि शिकायचं. त्यासाठी मी शिलाई मशीन क्लास केला, त्यावेळेस मला फक्त फॉर्म फी लागली होती 500 रुपये आणि मी 6 महिन्याचा कोर्स केला. ते पण माझ्या वेळेनुसार जसं ॲडजस्ट होईल तसं जायचे, कारण मला जाण्या येण्यासाठी जवळच होतं. माझी जरी दुपारी ड्युटी असेल तर मी 11 वाजता जायचे, 11 ते 12, 12:30पर्यंत क्लास करायची आणि घरी यायची. 15 मिनटात आवरून मी ड्युटीवर जायची. आणि दुपारची ड्युटी जर असेल तर आल्यानंतर 4 ते 5मध्ये जायची, 1 तास. सुट्टीच्या दिवशी 2-3 तास थांबायचे. असं करून करून मी शिकले. नाही बाकीच्या गोष्टी माझ्या लक्षात राहिल्या तरी कमीत कमी शिलाई कशी मारायची तेवढी गोष्ट तरी लक्षात आहे. यामुळं मी माझ्या स्वतःचे ड्रेस फिटिंग करू शकते, ड्रेस शिवू पण शकते आणि बाकी थोडंफार शिवू पण शकते. आत्ता सध्या पण मी फ्रॉक काढले आहे शिवायला परीसाठी. म्हणजे काहीतरी माणसाने केलंच पाहिजे. पार्लरचं जरी म्हणलं तरी गव्हर्मेंटचे कोर्सेस बऱ्याच ठिकाणी आहेत, खेडेगावात पण आहेत, पण ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही, माहिती देणारं कुणी नसतं. म्हणून मी सांगते ते तशा गोष्टी करायला पाहिजे. म्हणून कधी काय वेळ येईल ही सांगता येत नाही कुणावर पण. आणि मुलांबद्दल म्हणलं तर बरंच का बायका म्हणतात की जर मुलगा काही स्वयंपाकात मदत करायला लागला तर तू काय मुलगी आहे का, तुला थोडीच ते करायचं असतं. असं नाही की मुलांनी पण स्वयंपाक शिकायलाच पाहिजे. कारण हॉस्टेलला बाहेर गेला तर मेसचं जेवण नको वाटतं, घरचं खायची सवय लागलेली असते आणि त्यावेळेस खूप वाईट दिवस चाललेले असतात त्यांचे. कारण मेसचं नको वाटतं, घरचं कोणी देणार नसतं. थोडंफार बनवता जर आलं तर ॲटलिस्ट आपण ज्या दिवशी आवडत नाही टिफिन भाज्या त्या दिवशी काहीतरी बनवून खाऊ शकतो. त्यासाठी आपण पोहे, खिचडी, डाळ भात हे वेगवेगळ्या प्रकारच्या सोप्या सोप्या गोष्टी शिकल्या पाहिजे. असं नाही की मुलींनी स्वयंपाक केला पाहिजे. आता तुम्ही मोठे मोठे सेफ पण आहे, हॉटेलमध्ये स्वयंपाक करणारे कोण असतात? पुरुषच असतात ना. ते आपल्यासाठी शिकायला पाहिजे, दुसऱ्यांचा विचार नाही करायला. प्रत्येक गोष्ट आलीच पाहिजे. आता तुम्ही म्हणाल मेहंदी कॉम्पिटिशन, मेहंदीमध्ये पण मुलंच, पण बरेच जण काय म्हणतात बायकांनीच मेहंदी काढायची असते. हा ठीक आहे, बायकांनी हातावर मेहंदी काढायची असती, पण काढणारे कोण असतात? पुरुषच असतात. कारण तो पण बिझनेस आहे, त्यांचा धंदा आहे, ते करतात.
बघा तुम्ही मार्केटमध्ये गेल्यावर बऱ्याच ठिकाणी मेहंदी काढणारे बसलेले असतात, कोण असतात. मग रांगोळी पण, रांगोळीच्या कॉम्पिटिशनमध्ये तर मुलांचाच नंबर येतो बऱ्याच वेळेला. तर मला असं म्हणायचं आहे, प्रत्येक गोष्ट शिकली पाहिजे, मुलांनीच ती केली पाहिजे किंवा मुलींनीच केली पाहिजे असं काही नसतं. प्रत्येकाला काम हे आलंच पाहिजे. कारण आता प्रत्येक क्षेत्रात स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन काम करते, पण तेवढी इज्जत आणि सन्मान स्त्रीला दिला जातो का घरामध्ये? नाही दिला जात. म्हणजे कुठेतरी तिची चूक काढतात, कुठेतरी उणीव दाखवतातच का ही कमी आहे, ती किती पण कमवणारे असो किंवा काही. आता बऱ्याचशा घरांमध्ये स्त्रिया घर चालवतात, काही पुरुष तर दारू वगैरे पिणारे असतात, मग घर कोण चालवतात? जर दारू पिणाऱ्यावरून विषयी सांगायचं म्हटल्यावर एक बाई मला भेटली होती, तर काय करणार म्हणे, नवरा आहे म्हणून सांभाळते. शेवटी घराला आधार हा नवराच लागतो, एक पुरुष माणूस लागतो. लोक घरात पुरुष नसेल तर वाईट नजरेने बघतात, ते अर्थी काही गोष्टी खऱ्या आहे, कारण प्रत्येक पुरुषाची नजर ही सारखी नसते. काही लोक चांगले पण असतात, काही लोक वाईट पण असतात. तर तो फक्त जातो, पितो, थोडंफार काम करतो, त्याचं त्यालाच पुरत नाही म्हणे पिण्यासाठी. आणि मग ती अक्षरशः तो स्वतःचे कपडेसुद्धा घेऊ शकत नाही. त्याचे कपडे घेण्यापासून सर्व बायकोला करावं लागतं. लेकरं सांभाळा, सासरे सांभाळा, आले गेले सांभाळा, प्लस नवरा पण सांभाळा. असे पिणाऱ्या लोकांचे हाल आहेत. त्यावेळेस घर कोण सांभाळतं? बायकोच सांभाळते ना. तर अजून पण स्त्रीला तेवढा मान दिला जात नाही आणि याला कारणीभूत कुठेतरी स्त्रीच आहे. स्त्री एका पुरुषाच्या खांद्यावर बंदूक ठेवून तिचा मर्डर केल्याप्रमाणे तिला हे करते. म्हणून बाई पण भारी होत नाही कधी म्हटलंय नाही. बरेचसं गाणं निघालं होतं मध्ये, बाई पण भारी देवा. आणि बाईच ही बाईला खाली खेचणारी असते. सगळ्यात जास्त जेलसी कोणाला असते का स्त्रीला स्त्रीविषयी असते, पुरुषाला नसते एवढी. तर यासाठी मी म्हणते की शिकलंच पाहिजे. कधीतरी असा वाईट प्रसंग येतो का त्यावेळेस आपल्याला कुणीच साथ देत नाही. त्यावेळेस आपणच आपलीच म्हणजे आपल्यालाच आपल्यावर कॉन्फिडन्स असायला पाहिजे, आत्मविश्वास असायला पाहिजे आणि तेव्हाच आपण कुठेतरी ह्या आधुनिक जगामध्ये तग धरून राहू शकतो. कारण हे कलियुग आहे, इथं काय होईल सांगता येत नाही. लोक कसे वागतात कसे नाही. कारण आत्ताची कंडिशन असे, आपण एखाद्याला 4 रुपये द्या, उसने पैसे द्या, घेताना खूप मजेत गोडीत घेतात, पण देताना खूप अवघड आहे. देणाऱ्याच्याच हाल होतात 4 वेळेस मागू मागू, पण घेणाऱ्याला लाज वाटत नाही.
त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही विचार करूनच केली पाहिजे. तर चला, आजच्या लाईव्हमध्ये एवढंच. आपण भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. कारण तशी मला पण 15 दिवस सुट्टी आहे, त्यामुळे मी थोडीशी रिलॅक्स आहे. मला बाकीचे कामं पण करायचे आहेत आणि गावाकडे पण जायचं आहे. जसं शक्य होईल तसा लाईव्ह घेते. नक्कीच माझ्या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.